तांबड फुटल झाली पहाट ग, पेपरवाल्याची आली रहाट ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग.
चौदा जानेवारी म्हणजेच namantar दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव विद्यापीठाला मिळावं, आधीचं औरंगाबाद आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर याला मिळावं यासाठी कित्येकांना आपला प्राण गमवावे लागले, अनेक लोक शहीद झाले, अनेकांच्या घराची राखरांगोळी झाली आणि हा लढा अखेर एकोणावीसशे चौऱ्याण्णवला संपला. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव विद्यापीठाला मिळालं. शाहिरांशिवाय, पोवाड्यांशिवाय, गाण्यांशिवाय कुठली चळवळ पुढे गेलेली नाही आणि या चळवळीतलं अग्रणी नाव आत्ता जे घेतलं जातं ते म्हणजेच Kadubai Kharat. त्याच Kadubai Kharat यांच्या घरी बाई माणूस पोहोचला आहे. namantar लढा काय होता, namantar लढ्याचा इतिहास आपण Kadubai Kharat यांच्याच आवाजातून ऐकणार आहोत.
माय बापाहून भीमाचे उपकार लय हैराण हो. तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हैर. सगळ्याला माझा जय भीम. मी Kadubai Kharat, औरंगाबाद संभाजीनगर. त्या नामांतरासाठी भरपूर लढा द्यावा लागला समाजाला. किती का जीव गेले त्या नामांतरामध्ये आणि तेव्हा तेव्हा ते namantar झालं. आणि जे गाणं मी सांगते तुम्हाला नामांतराचं. तांबड फुटल झाली पहाट ग, पेपरवाल्याची आली रहाट ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग. संक्रांत भाग्यशाली ग, इतिहास नोंद झाली ग. डॉक्टर वाघमोडे आत्मा डहन खुशी यात्रा आली ग. सजव घाईने आरतीचे ताट ग, बुद्ध या हरी जाऊन करू पूजा पाठ ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग. सोळा वर्षाच्या नंतर, सोळा वर्षाच्या नंतर विद्यापीठाच्या कमानीवर विद्यापीठाच्या कमानीवर लेखले नाव किती सुंदर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखले नाव किती सुंदर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सजव घाईने आरतीचे ताट ग, बुद्ध या हरी जाऊन करू पूजा पाठ ग. namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग, namantar झालंय आज सजने तिळगुळ वाट ग. जे बाबासाहेबांच्यामुळं जे प्रेरणा समाजाला भेटली, सगळ्या बहुजन समाजाला, की ती प्रेरणा कोणाकडून भेटू शकत नाही. जे बाबासाहेबांचे जे विचार आहेत, तर खरोखर तर त्या त्या विचाराचं विचारानं वागणं हे महत्त्वाचं आहे. आणि मी जे गाणे म्हणायला लागले बाबासाहेबाचे, की बाबासाहेब होते म्हणून मी जिवंत राहिले, माझे मुलं मी, नाही तर बाबासाहेब नसते तर आमचं काय हाल झाले असते. आणि हाल होतेच पहिले, पण बाबासाहेबाच्यामुळं सरळ बरोबर केलं बाबासाहेबांनी. आता जे विचार आहे आपले तेच मी विचार कार्यक्रमामध्ये बी लोकांना सांगते. आणि गरज आहे आता, आता कोणती गरज आहे मी गाण्यातून म्हणून दाखवतो तुम्हाला. हम्म, अंधार फार झाला अरे दिवा पाहिजे, अंधार फार झाला अरे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. हे मर्द रांगडी ग हातीच बळ आहे, हे मर्द रांगडी ग हातीच बळ आहे, सुरवीर होते राजे भीमई दवान बाई, सुरवीर होते राजे भीमई दवान बाई. हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे, हे दोघे पण आम्हाला एकत्र पाहिजे, आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे. सुभेदार रामजीचा लाल नाव भीमराया आहे, शहाजी राजाचा तो वाघ नाव शिवराया आहे. कोंडण जिंकयाला तानाजी पाहिजे, कोंडण जिंकयाला तानाजी पाहिजे, आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला भीमाईचा भिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.